अमरावती येथे नव्याने उभारण्यात आलेल्या कॅथलॅबमुळे विभागातील सर्वसामान्य आणि गोरगरीब रुग्णांना हृदयरोग संबंधीच्या आजारावर उपचाराची सुविधा उपलब्ध झाली आहे. नवीन उपचार सेवा सुविधा कार्यान्वित होत असताना त्या नियमितपणे सुरू राहाव्यात याची जाणीवपूर्वक खबरदारी घ्यावी, अशा सूचना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण तसेच वस्त्रोद्योग संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी अमरावती येथील रुग्णालय प्रशासनाला दिल्या आहे. येथील विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात उभारण्यात आलेल्या हृदयरोग संबंधीच्या कॅथलॅबचे लोकार्पण पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार किरण सरनाईक, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप रौंदळे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे, डॉक्टर मंगेश मेंढे, डॉक्टर अविनाश चौधरी, पदाधिकारी तुषार भारतीय, निवेदिता दिगडे यांच्यासह सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी, परिचारिका आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री पाटील यांनी महामारीच्या संकटाने आरोग्य सेवा सुविधांचे महत्त्व अधोरेखित झाले. त्यामुळे विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात कॅथलॅब, इतर वैद्यकीय उपचार सुविधा उभारण्यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून सुमारे चार कोटी एकवीस लक्ष निधीची तरतूद करण्यात आली आहे. त्यातून कॅथलॅब उभारण्यात आली आहे. लॅबच्या माध्यमातून ऐंशी रुग्णांची यशस्वी शस्त्रक्रिया झाली आहे. समाजातील गोरगरीब सर्वसामान्य रुग्णांसाठी पुरेशा खाटा आणि इतर वैद्यकीय सेवा सुविधा, उपचार यंत्र साहित्य रुग्णालय हवे असल्यास त्यांनी मागणीचा प्रस्ताव सादर करावा, त्यास तात्काळ मंजुरी देऊन साहित्य उपलब्ध करून दिले जाईल, असे आश्वासन पालकमंत्र्यांनी दिले. Jan Jagar Marathi साठी नितीन बोबडे, चांदूर बाजार, अमरावती.